जे आम्हाला पाहिजे ते भेटतच नाही ना, मग कशाला करायचं मतदान? इच्छा नाही माझी मतदान करण्याची. आम्ही ज्यांना निवडून देतोय ते तर आमच्याबद्दल काही म्हणजे असं काही करतच नाहीयेत.
ते पैसे देऊन त्याला देईन मी मतदान. <laughs> जे मला पैसे देईन त्याला मतदान देणार.
जनतेचाच पैसा देतोय सरकार, का स्वतःच्या खिशातला देत नाही.
असं विकत घेतल्यानेच होते ना मत, म्हणजे आपण पैसे देणार मग वोट करणार काय काय लोकांना.
आता ज्यांची नोकरी त्यांना बाहेर पाठवत नाही काम, मग त्यांनी काय करायचं?
मला असं वाटतं की हे फक्त इलेक्शन पुरतच आहे ना.
ते 3,000 रुपये आले.
7,500 रुपये मिळाले.
हो, 3,000 भेटले.
3,000 तरी मिळाले.
नाही
नाही आलं.
नाही आलं.
नाही आलं.
नाही. तिकडं पुढे विचारा ज्याला भेटलेत त्यांना.
यायलाच पाहिजे महिलांना, नाही का?
असं विकत घेतल्यानेच होते ना मत, म्हणजे आपण पैसे देणार मग वोट करणार काय काय लोक.
जनतेचाच पैसा देतोय सरकार, का स्वतःच्या खिशातला देत नाही.
आमची पण जे आम्ही सुद्धा टॅक्स भरतोच आहे, आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी टॅक्स देतो आहे.
राजकारणामुळे सर्वसामान्यांना काही परवडत नाही. एक हाताने देतात आणि चार हाताने घेतात, असं चाललंय.
तर सगळ्याला भेटलेत म्हणल्यावर भेटलं पाहिजे, पण असं तर ते सांगायला हे होत नाही ते होत नाही, आम्ही विषय सोडून दिला. ते
काय वाटतं तुम्हाला, पैसे पाहिजेत याला?
पाहिजे बाळा, बाळा पाहिजे, दवाखान्याला लागतं, याला लागतं. मला कोण देत नाही पैसे, हालाय मावशीचं.
जास्त लोकांनी जॉब सरकारमध्ये भेटलं पाहिजे.
काहीतरी काम द्या. आता उद्या जरी Ladki Bahin Yojana बंद झाली तर परत त्या बायकांना काहीच बेनिफिट नाही मिळणार.
महिलांच्या गरजा भागतात त्याच्यावर.
योजनाचे फक्त 1,500च भेटतात. 1,500त आजकाल परवडत नाही, महागाई खूप झाली.
असायला पाहिजे, पण ते महागाई वाढली आहे ती जरा कमी झाली पाहिजे, इतकीच अपेक्षा.
मला तर वाटत नाही, पण ठीक आहे, पाहिजे ते योजना.
इलेक्शनमुळे केलं असेल कदाचित.
मला असं वाटतं की हे फक्त इलेक्शन पुरतच आहे ना.
म्हणजे ते एक आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न. हा, आम्ही तुमच्यासाठी हे करतोय फक्त इलेक्शन पुरतं, कारण की आता इलेक्शन आहे 2 महिन्यानंतर, त्याच्या आधी सुरू झालं.
काही योजना येतात, इलेक्शन नंतर बंद होऊन जातात त्या.
त्याच्या पुरतच असेल ना. <laughs> इलेक्शन वाजता सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
मला तर वाटतं ही योजना असण्यापेक्षा यांनी एज्युकेशन दिलेलं बरं पडेल.
काय आता रोजगार पण पाहिजे. आता ज्यांची नोकरी त्यांना बाहेर पाठवत नाही काम, मग त्यांनी काय करायचं?
काम तर पाहिजे, पण काय काय लहान मुलं आहेत ते तर जाऊ शकत नाही बाहेर.
घरच्या ज्या स्त्रिया आहेत आता ज्या घरी बसून असतात त्यांना सगळ्यांकडून मागावे लागतात की अहो मला याच्यासाठी हे पाहिजे, या खर्चासाठी हे पैसे पाहिजे. ते
आमच्या सारख्यांना निदान त्यांना काम दिली पाहिजे.
हाताला रोजगार पाहिजे. माझ्याकडे जॉब आहे तर मी एक कमवू शकत आहे, पण माझ्यापेक्षा जे काही हातमजुरीवाले लोक आहेत मला वाटतं त्यांना जास्त गरज आहे.
त्या हिशोबाने जर रोजगार उपलब्ध झाले तर ते सगळ्यात चांगलं.
मुलींचं शिक्षण,
किंवा एज्युकेशनसाठी लोन किंवा त्यांची शिक्षणाची फी, ते सर्वसामान्यांना एवढी फी द्यायला जमत नाही.
सेकंडरी जे लोक शिकून सुद्धा ज्यांना रोजगार नाही आहे आणि ज्यांना आपला बिझनेस ओपन करायचा असतो, पण आहे सरकारने दिलेले आहेत की हे लोन घ्या, ते लोन घ्या, पण बँकेपर्यंत पोहोचेपर्यंत ते लोन पास नाही होत. तो एक मोठाच मुद्दा आहे. तर त्यावर तरी मला वाटतं जास्त वर्क केलं पाहिजे की हे 1500 आणि 2000 वाटण्यापेक्षा.
मुलींची सुरक्षा पण आजकाल नाहीये, ते पण पाहिजे. मुली लहान मुली किंवा कुठल्याही मुली अशा एकट्या फिरायच्या म्हणल्या संध्याकाळी किंवा दिवसा पण भीती वाटते, तसं नकोय. आत्ता एवढ्या महागाईत मुलांचं मुलींचं शिक्षण होतच नाहीये, आम्हाला काहीच फॅसिलिटी नाहीये आणि एवढे पण एवढी कॅपॅसिटी नसते आमची.
जे पैसे देईन त्याला देईन मी मतदान. हा, <laughs> जे मला पैसे देईन त्याला मतदान देणार. <laughs>
कोण पण निवडून येऊ दे, कोणी पण येऊ दे, एकनाथ शिंदे येऊ दे किंवा आता ते मग सगळेच बसले बघा त्याच्यामध्ये, त्यांनी सगळ्या निवडून आले तरी चालेल, पण आमचं पैसे चालू ठेवा महिलांना.
कमळालाच मत दिले मी त्यांना पहिल्यापासून. मला ते जरी त्यांना लाडक्या बहिणीमध्ये जरी मी बसली नसते तरी पण माझं मत त्यांनाच आहे पहिल्यापासून.
मी आतापर्यंत एक वेळेसच मतदान केले, याच्यानंतर मी करणार पण नाहीये. इच्छा नाही माझी मतदान करण्याची. जे आम्हाला पाहिजे ते भेटतच नाहीये ना, मग कशाला करायचं मतदान? आम्ही ज्यांना निवडून देतोय ते तर आमच्याबद्दल काही म्हणजे असं काही करतच नाहीयेत. बाकी गरिबाचं यांना कुणाला काही पडलेलं नाही, हे कुणासाठी काही करणार नाहीत. मग गरिबाचं असं कुणीच नाही, मला तरी एवढंच वाटतं. म्हणजे जे मागं राहिले ते मागच राहणार आहे.